मूल्यांकनबाबत एक अपडेट आहे. तर बघा मित्रांनो, ज्यांच्या शाळेचं SQAAF मूल्यांकन राहिलेलं आहे त्या त्या शाळेने आपापल्या शाळेचं SQAAF मूल्यांकन पूर्ण करण्यासाठी अजून मुदत शासनाने दिलेली आहे. बघा, जवळपास 99 ते 87% मूल्यमापन आता जवळपास स्वयंमूल्यमापन पूर्ण झालेलं आहे. जर आपल्या शाळेचं मित्रांनो राहिलं असेल तर ते तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करून घ्यायचं आहे. आणि दुसरी संधी अशी आहे, पहिली संधी तर ही होती की जर तुमचं अपूर्ण राहिलं असेल तर तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, ठीक आहे, कारण याचं जे बाह्य मूल्यमापन आहे ते जून जुलैमध्ये सुरू होणार आहे. आता हे जे मूल्यमापन आपण केलेलं आहे या ठिकाणी स्तर 4, स्तर 4, स्तर 4 वगैरे जे जे आपण निवडलेले स्तर आहेत ते स्तरांचं हे स्वयंमूल्यमापनाने आपण घेतलेले स्तर आहेत. त्याचं बाह्य मूल्यमापन होणार आहे जून आणि जुलैमध्ये, तसं पत्र शासनाचं पडलेलं आहे. तर त्या अनुषंगाने बघा या ठिकाणी काही शाळा राहिल्या असतील तर त्यांनी पूर्ण करून घ्यावे. आणि दुसरी गोष्ट अशी की दुसऱ्यांना सुद्धा संधी दिलेली आहे की ज्यांचं राहिलं असेल की बाबा मी मार्क देताना थोडेफार कमी झालेत किंवा थोडेफार जास्त झालेत, तर ते जर तुम्हाला व्यवस्थित करून घ्यायचे असतील तर ते तुम्ही परत त्याच्या फेरमूल्यांकन करू शकता. फेरमूल्यांकन करून तुम्ही इथे बघा आपला प्रतिसादात बदल करा या ठिकाणी म्हटलेलं आहे. बघा, आपल्या प्रतिसादात बदल करा. जर तुम्हाला वाटलं की मला या ठिकाणी 424 मार्क पडलेले आहेत पण हे मार्क जास्त झाले किंवा कमी झाले तर याच्यात मला बदल करायचा आहे, तर तुम्ही इथे टाका आपल्या प्रतिसादात बदल करा असं इथे क्लिक करा. ठीक आहे, त्याला क्लिक केल्यावर आपण आपल्या प्रतिसादात बदल करू इच्छित आहात का, तर होय म्हणा. ठीक आहे, होय म्हटल्याच्या नंतर या ठिकाणी परत तुम्हाला प्रतिसाद बदलण्यासाठी संधी मिळेल. तुम्हाला याच्यामध्ये लिंक बदलण्याची गरज नाही. ठीक आहे, की तुम्हाला वाटेल की बाबा प्रतिसाद बदलला तर लिंक बदलावी लागेल का, तर नाही मित्रांनो, इथे फक्त तुम्हाला प्रतिसादात जायचं. जसं आता हे मानक क्रमांक 33, याच्यामध्ये समजा हा प्रत्येक मुलाची प्रगती सुनिश्चित करण्यासाठी इयत्ता पहिली व दुसरीमध्ये शाळा निरीक्षण आधारित मूल्यमापन करते. तुम्हाला वाटलं की स्तर 3 आहे, स्तर 3 निवडा. बाकी जी ही लिंक आहे की नाही, ही लिंक तीच आहे, पण तुम्हाला वाटलं की नाही मी थोडीशी चुकीची लिंक टाकली होती तरच तुम्ही ती बदला, असं क्लिक करून खोडा आणि बदला. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर हे सगळं भरून झाल्याच्यानंतर इथे मागे जा, याला जायचं, अशी दुरुस्ती करून घ्यायच्या. सर्व दुरुस्ती करून झाल्याच्या नंतर मित्रांनो या ठिकाणी पूर्ण सबमिशन करायचं आहे. आपला प्रतिसाद पूर्ण करा या ठिकाणी क्लिक करा. ठीक आहे, त्याला क्लिक केल्यावर इथे क्लिक करा, हमीपत्राला क्लिक करा. इथे हमीपत्राला क्लिक करावंच लागतं. ठीक आहे, हमीपत्राला क्लिक केल्याच्या नंतर इथे तुम्ही नोंदवलेली मानकं इथे तुम्हाला सगळे दिसतात. ओके, आणि एखादी मानक जर सुटलं असेल तुमचं तर ते खाली खाली तुम्हाला बघायला मिळेल, प्रतिसाद न नोंदवलेली मानके. ठीक आहे, आता हे सर्व मानक नोंदवून झाल्याच्या नंतर इथे पूर्ण सबमिशन करायचं आहे, आपला प्रतिसाद पूर्ण करायचा आहे. बघा आता हे आपला प्रतिसाद पूर्ण केल्याच्या नंतर म्हणजे हे सगळं येत आहे की आपला प्रतिसाद यशस्वीरित्या नोंदविला आहे, आपलं मनपूर्वक अभिनंदन. बरं, हे सगळं येत असताना सुद्धा तुमच्या शाळा नॉट कम्प्लिटेडमध्ये दिसत आहे. तर तुम्हाला माहीत आहे की इथे गुण दिसत आहे, ठीक आहे, या ठिकाणी गुण दिसत आहे, प्राप्त गुण, आणि वर तुम्हाला आपला प्रतिसाद यशस्वीरित्या पूर्ण केला आहे, आपले मनपूर्वक अभिनंदन. याचा एक स्क्रीनशॉट मारून घ्यायचा, ठीक आहे, म्हणजे तुमचं काम पूर्ण झालं असं तिथे दिसेल. आणि दुसरी गोष्ट आहे ना मित्रांनो, काम पूर्ण झाल्याच्या नंतर